Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एकतीस जुलैपर्यंत सर्व शेतकऱ्यांची ऊस बिल देण्याचे तसेच सर्व मागण्यांसंदर्भात संबंधित विभागाशी मीटिंग लावण्याचे लेखी आश्वासन तहसीलदार विनायक मगर यांनी दिल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एकतीस जुलैपर्यंत आंदोलन स्थगित करण्यात आले असल्याची माहिती आनंद बुक्कानुरे यांनी दिली. तहसीलदार अक्कलकोट यांच्या अध्यक्षतेखाली ऊस बिल थकबाकीविषयीची नवीन तहसील कार्यालय अक्कलकोट येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सदर बैठकीस ऊस उत्पादक शेतकरी व जय हिंद कारखाना यांचे प्रतिनिधी दत्तात्रय तोरणे, गोकुळ कारखान्याचे प्रतिनिधी अनिल कस्तुरे उपस्थित होते. अक्कलकोट विधानसभा क्षेत्रातील गोकुळ शुगर कारखाना, धोत्री जय हिंद शुगर कारखाना आचेगाव, मातोश्री शुगर कारखाना, सिद्धेश्वर साखर कारखाना थकबाकी ठेवलेले ऊस बिल यां त्यांनी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावेत. अक्कलकोट तालुक्यातील सर्व गावातील तलावांना उजनी पाण्याने जोड देऊन देगाव तालवा एक्सप्रेस पाईपलाईनद्वारे जेऊर जिल्हा परिषद, मंगरुळ जिल्हा परिषद, नागणसूर जिल्हा परिषदेमध्ये प्रत्येक गावातील प्रत्येक तलावाला पाईपलाईनने जोड देऊन पाणी सोडावे. एकरूख उपसा सिंचन योजनेद्वारे अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी नगर परिषद तसेच सलगर, चपळगाव, वागदरी जिल्हा परिषदेतील सर्व गावांना जोड देऊन सर्व गावातील तलाव भरण्यात यावा. अक्कलकोट तालुक्यातील सोलर कंपन्यांनी करोडो झाडांची कत्तल केली, त्या संबंधित अधिकाऱ्यासहित कंपन्यांवर गुन्हे दाखल करावेत. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी सोपान निकते, महंतेश हत्तुरे, राम जाधव, मेहमूद पठाण, मल्लिकार्जुन अवर्तकल, शांतवीर कळसगोंडा, गुरनिंगप्पा पाटील, नितीन मोरे, संतोष पाटील, सिद्धाराम बिराजदार, धनराज चव्हाण, उमेश साळुंखे, अफसर मकानदार, सुनील धर्मसाले, शिवा परीट, शरणू हांदळ यांच्यासह शेतकरी, शिवसैनिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.